ए यार आवरा गेला का, किती उशीर परशो? ए परश्या, अरे कीर्तन ऐकून तुझं काय नाही होणार, काम कर काम. भावानं इथं आता आली ती पाळणं फिरणं खेळण्याची दुकानं ही सगळे आली ती. जत्रा काय नादच होया, पाळणा जोडायचा आहे अजून. चला पुढं. आणि ही बघा आमची भावकी. सत्यम शेठ काय करायला लागले काय माहीत, त्याला त्यालाच माहिती. आम्हाला तर काय कळना, कुठं काय लागना आमचं नियोजन. भाऊ काय चाललंय नेमकं भावाचं, असू दे आता बघू काय करतोय भाऊ. बघ ये बाबा ये, घाला आता आम्हाला पोत्यात. असा आहे विषय. आ
मैं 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 क्या बताऊं, मैं क्या
क्या कर रहा है यार तू? मतलब मजाक है क्या?
कुणाच्या नादाला लागलो रे मी? सौरभ शेठ. हे कसं आहे मंडप बिंडप डेकोरेशन कसं झालं, खट्ट झाले का नाही? अहो सूरज भाई केले, साऊंड पण सूरज भाईयाच होता, मंडप पण सूरज भाईयाच होता. दरवर्षीच असतं या, या वर्षी जरा तडस मोठंच केलं होतं मंडपाचं. विषय टॉप क्लासमध्ये. आता आम्ही जरा जातो खालच्या वाटनं, राहणार राहणार माळा माळानं जरा वाईस जाऊया म्हटलं, हिंडून येऊया, झाले काम. निघालो आम्ही. बघा वाटलं तर करा Subscribe या गोष्टीवर. मंडप बघा टॉप क्लासमध्ये डनचा विषय. मी काय बोलतो याच्यावर ध्यान देऊ नका, खाली जे वाचते त्याच्यावर ध्यान द्या. सौरभ शेठ पोराला फोन लावून विचारायला लागलेत काय खेळणे आणायची. सत्यम शेठ काय कोणाला फोन लावत नाही. मला बी घ्यायचं आहे काय तर, पण बघतोय मला काय गावतंय का.
तो क्या नाचू मैं?
संचित धन्य आहे तुमचं, संचित धन्य आहे.
बेळ खायला बसली ती. ए खाल्ली नव्ह का? उठा की. खाल्ली नव्ह का? उठ की.
हॅलो.
तू खाल्लीच नव्ह का? उठ की मग.
हा.
हा मलाच कोणी विचारणा झालंय.
अच्छा, ठीक है, ठीक है.
काय त्याच्या आयला दिवस वाईट चालू आहे ती. कोणी विचारणा झालंय आम्हाला. आणि परश्या भाऊ आमचा खाऊन बसलाय, भाऊ बी खाऊन बसली आहे. हे गडे फोनवर आहे ती.
हो हो
आणि तुम्हाला कोण देणार झाले, लय बेकार परिस्थिती आल्या. तुम्ही Subscribe करावं म्हणजे कसं मी माझ्या पैशानं खाईन. करा तेवढं Subscribe.
मेरा ये चैनल Subscribe करें और मेरे हर अपडेट आपको मिले इसके लिए बेल आइकन जरूर दबाइएगा।
त्याला धन्यता देतोय, देवा तुझ्या नावाचं वेड आम्हाला लागलं. राहिले
सोडा.
प्रीत म्हणजे प्रेम, प्रीत म्हणजे काय? प्रेम.
बेळ आल्या, बेळ खातो, पुढचा विषय परत. परश्या पाणी घेऊन ये.
मैं तुम्हारे बाप का नौकर नहीं हूं.
भावांना का ऐकलं की आपलं आपल्यासाठी भाऊ पाणी घेऊन यायला लागलाय आता ग्लासातनं. अरे मला दे की. ए अरे सौर्याला
नेवर.
अरे मी मागितलेलं. कुठं चाललंयस? बघा हे निघालं बघा घरला. खाल्लं बिल्लं ना आम्हाला तिघाला सोडून आता घरला जातो म्हणते. झाल्या आता डायरेक्ट घर गाठतो मामाचं, बघतो मामाला. ओके, हे पाणी वाटायचं काम चालू केलंय आता आपण जत्रेत. कुणाचं काय असलं तर डायरेक्ट सांगा आपल्याला, म्हणजे कसं डायरेक्ट हवेत विषय असते आपला, डायरेक्ट ट्रेंडिंगचा विषय. बघा काय तर आणि काय तर गावलं तर बघू. जातो घरला जवळ बघतो. मालक तेवढं बिल बघावा, जातो तवर पुढं. जरा साऊंड चालू काय झाला, बारकी पोरं हो म्हणून गर्दी. साऊंडच्या पुढं नुसती बारकी पोरं खुर्च्या बिडच्या टाकून बसलेली आणि आम्ही आपलं एका कोपऱ्यात. आम्हाला काय रोज त्याच्यातच आहे. कसं वाटतंय? कैसा लग रे? कसं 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 कसं? पुष्पा को नॅशनल खिलाडी समजे क्या? इंटरनॅशनल आहे आपण. कसं रप्पा रप्पा झुकेगा नाही, रप्पा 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 रप्पा. पुष्पा थ्री मध्ये भावा तुलाच घेणार ती. हा ओके, रोल कॅमेरा ऍक्शन.
Fire fire.
रप्पा रप्पा विषय टॉप मध्ये. कसं कसं कसं? मित्रांनो आता आरतीची वेळ झाली, त्यामुळे सगळेजण आता आरतीला जमा झाली ती. आता तुम्ही बघा, आम्ही पण जरा आरती करतो बाळूमामांची, तवर बघा. आणि आता पालखी पण आहे इथं, ती पण बघा, दाखवतो तुम्हाला पुढं, बघा नुसतं.
नमस्कार मालक, आभार आहे. अय दिसतोयस की, दिसतोय दिसतोय, चांगला दिसतोय. हा
ये क्या है?
नाही नाही, खाल्लेलंच नाही. मला कुठं माहिती आहे? शेटने दिलं का? हा. हम्म. चुकलं का? होय, चुकलं वीर, चुकलं चुकलं.
सकाळी स्टेटस कोण टाकलेला रे पैसा ढीग. बघू काय पैसा ढीगचा विषय काय आहे. अरे उघड की. अगं I I लय पैसा ऐकला का.